फवारणी तर पाहिजेच. बोलू का?
बोला.
नमस्कार, मी शलाका रेड्डी जय तुळजाई सोसायटीतून आलेली आहे आणि आम्ही सर्व ग्रामस्थांनी ठरवले की वारंवार पाण्याचा प्रॉब्लेम येतो, गटारी, लाईट या आमच्या ज्या समस्या त्या समस्या करता आम्ही श्रीकांत चौधरी राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष यांच्यासोबत इथे आलेलो आहे आणि खेळीमेळीच्या वातावरणात त्यांनी आम्हाला एक महिन्यात सर्व आश्वासन दिलेलं आहे की आम्ही पूर्ण करू आणि ते लेखी स्वरूपात देणार आहे. त्याच्यानंतर मग आम्हाला जर पुढची कारवाई करावी लागली तर आम्ही त्या त्यांनी आम्हाला तोंड देण्यास त्यांनी तयार राहायला पाहिजे.
ओके. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आपण आसनगाव ग्रामपंचायतीवर जो मोर्चा काढला आहे त्या संदर्भात आपल्या मागण्या काय आहेत?
मागण्या आमच्या ब- एवढ्या दिवसातून पाणी येत नाही, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही या मा- मागण्या म- एव- केलेल्या आहेत. पाणी संदर्भात उच्च दर्जाचे नामांकित कंपनीचे व्हर्टिकल पंप पंप लावण्याबाबत आणि ग्रामपंचायत माध्यमातून कायमस्वरूपी पगारी टेक्निशियन नेमण्यात यावे. पाणी संदर्भात मार्फत कर्मचारी वर्गाकडून यांनी केलेल्या का कामाची माहिती पण मिळण्या मिळाली पाहिजे. नळाला येणाऱ्या पाण्याची कायमस्वरूपी एक वेळ निश्चित करून दिली पाहिजे. त्या संदर्भामध्ये आम्ही या गोष्टी मांडलेल्या आहेत. ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग आणि सदस्यांचा कोणताही अंकुश नाही, त्या गोष्टी पण त्यांनी आम्ही मांडलेल्या आहेत. आपत्कालीन परिस्थितीमध्ये येणाऱ्या प्रसंगासमोर जाण्यासाठी एकच जाण्यासाठी जास्तीत जास्त मशीनी उपलब्ध करून पाण्याचा आम्हाला हे मोबदला करून दिला पाहिजे. ग्रामपंचायत सदस्यांना वेगवेगळ्या समिती नेमणूक पदभार दिला पाहिजे. समित्याच नेमलेल्या नाही अजून ग्रामपंचायतमध्ये कोणतीच. आतापर्यंत हो- पाण्याची होणारी अनियमितता लक्षात घेता मागे तीन महिन्याची पाणीपट्टी माफ करून घ्यावी. पाणीपट्टी पाणी आलेलंच नाही तीन महिन्यापासून, त्याच्याआधी आम्ही पाणीपट्टी माफ करण्यासाठी सांगितलेलं आहे.
हे होते राष्ट्रवादी आसनगाव श- काँग्रेसचे शहर अध्यक्ष श्रीकांत चौधरी. आज जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जो मोर्चा आला होता आसनगाव ग्रामपंचायतीवर, आज आपण आसनगावच्या सरपंच म्हणून त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याचा आपण निरसन कसं करणार आहे ते सांगाल का?
अ, आज आसनगावचे ग्रामस्थ इथे अ, ग्रामपंचायतमध्ये सर्व मोर्चा घेऊन आलेले होते. त्यांच्याशी आम्ही साधक बाधक चर्चा करून त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या समस्यांवर तोडगा कसा काढायचा याची आमच्या पूर्ण ग्राम ग्रामपंचायत बॉडीने सर्व न- नियोजनाचे हे करायचं, एकत्र मिटिंग घेऊन सर्व तोडगा कसा काढायचा याचे ठरलेले आहे. आणि एक महिनाभराचं आम्ही अ, आश्वासन दे- दिलेलं आहे. एका महिन्याभरात आम्ही आमच्या परीने प्रयत्न करून जेवढ्या आम्हाला समस्या सोडवता येतील तेवढ्या आम्ही समस्या नक्की सोडवू.
धन्यवाद. News reporter Deepak Chande, Mashal news network.